36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील भंडारवाडी येथील गावकऱ्यांनी एकमेकांच्या तोंडाला चिखल लावून निषेध केला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांची प्रतिक्रिया ऐकून तर धक्काच बसेल. यावेळी ग्रामस्थांनी सांगितलंय की भंडारवाडी हे गाव कन्नड तालुक्याच्या नकाशात नाही का, असा प्रश्न तालुक्याचे आमदार उदयसिंग राजपूत यांना बातमीद्वारे केला आहे. भंडारवाडी तर राहू द्या, परंतु त्यांच्या गावाला जाण्यासाठी सुद्धा समाधानकारक रस्ता नाहीये, तर कन्नड तालुका दूरच आहे. 5 वर्षात काही गावांमध्ये निधीच नाही, मग यांना निवडून तरी कशासाठी द्यावं, असा प्रश्न ग्रामस्थांना पडलाय. कन्नड तालुक्यामध्ये असे बरेच रस्ते आहेत, ते खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे. लोहगाव ते टाकळी, अंतूर टाकळी, अंतूर ते घाटशेंद्रा, करंजखेडा ते साखरवेल, डोंगरफाटा ते गंगामाई साखर कारखाना असे अनेक रस्ते या तालुक्यामध्ये आहे. बाहेरच्या तालुक्यातील माणूस कन्नड तालुक्यामध्ये आला की त्याला कळतं, फक्त खराब रस्ता लागला की कन्नड तालुका आलाय, अशी अवस्था या तालुक्याची आहे. निवडणुकीच्या तोंडावर गावोगावी फिरतात आणि आश्वासनं देतात, परंतु सर्व खोटे आश्वासनं आहे, असे ग्रामस्थ यावेळी म्हणाले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा भंडारवाडीतील ग्रामस्थांनी वंचितचे कार्यकर्ते तातेराव भुजंग आणि अमृत चौगुले यांच्याकडे मांडली आहे. यावेळी उपस्थित सागर गायकवाड, विकास बनकर, सचिन बावस्कर, किरण नागोडे, ऋषिकेश गायकवाड, गणपत लंबे, एकनाथ सोन्ने, समाधान लंबे, प्रवीण नागोडे, आदित्य नागोडे, किरण नागोडे, जितेंद्र गायकवाड, पवन गायकवाड, विशाल सोन्ने, भगवान गोरे आणि इतर गावकरी उपस्थित होते.
आहोत घाटशेंद्रा येथील भंडारवाडीवर. तर या भंडारवाड्याचे रस्त्याची इतकी बिकट अवस्था झालेली आहे आणि बऱ्याच वेळेस या रस्त्याचं काम पानद रस्त्यातून मंजुरी झालेलं आहे, पण काही कारणास्तव या रस्त्याचं काम अडचणी येऊन हे काम थांबलेलं आहे. तर इथले लोक या रस्त्याने इतके त्रस्त आहे, कारण कोणाला डिलिव्हरीचं पेशंट नेणं असलं तर इतकी अवकाळात वाटाणच या ठिकाणी महिला डिलिव्हरी होत आहे. तसंच कोणाचं जर दुखत असलं तर वाटाणच या ठिकाणी मृत्यू या रस्त्याने होत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला व कन्नड तालुक्याचे आमदार उदयसिंग राजपूत यांना विनंती करतो व तसेच नवनिर्वाचित खासदार भुमरे साहेब यांना विनंती करतो की आपण हा भंडारवाडीचा रस्ता मंजूर करावा. कारण आपण हे तरुण मंडळी पाहू शकता, या तरुण मंडळीचे या रस्ता खराब असल्यामुळे हे बरेच मुलं हे अविवाहित आहे, यांचे लग्न सुद्धा या रस्त्यामुळे या ठिकाणी होत नाही. तर या ठिकाणी या भंडारवाडीतील लोकांनी एक या रस्त्याकडे प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी तोंडाला गारा लावून या ठिकाणी प्रशासनाचा निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे व तसेच त्यांनी येणाऱ्या 2024च्या विधानसभाची निवडणूक आहे, या निवडणुकीवर बहिष्कार सुद्धा करण्याचा या ठिकाणी या लोकांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. तर आपणास या ठिकाणी विनंती करण्यात येते की आपण या रस्त्याचं काम ताबडतोब करण्यात यावे, अन्यथा या गावकऱ्यांतर्फे मतदानावर बहिष्कार तर करण्यात येणार आहे, पण तसेच हे लोक उपोषण सुद्धा तहसील कार्यालयावर या ठिकाणी करणार आहे. धन्यवाद. छत्रपती
शिवाजी महाराज की
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भंडारवाडीचे रहिवासी विशाल सोन्ने यांना आपण विचारू का आपल्याला या रस्त्याची काय अडचण आहे नेमकी?
या रस्त्यामुळे जवळपास इथले बाहेरगावी जाणारे शिक्षक, विद्यार्थी, त्यानंतर पालक यांची दरवेळेस अशाच प्रकारे निवडणुकीच्या पहिले काळामध्ये सगळे जर राजकीय नेते फक्त आश्वासन देतात व गावातील ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा यांनी फक्त आश्वासन दिलंय, पण आश्वासन एकाने सुद्धा कंप्लीट केलेले नाहीये. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीसाठी आम्ही आमचे भंडारवाडी वस्तीतले सर्व गावकरी मंडळी या येणाऱ्या निवडणुकीवर जर आमच्या रस्त्याचं काम जर नाही केलं तर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत व तसेच तहसील येथे आंदोलनाची आम्ही पूर्व सूचना त्यांना देत आहोत.
तर आपण पाहू शकता की या भंडारवाडीतील रहिवासींचा किती रोष या शासनाविरुद्ध, कारण हे लोकांनी फक्त या रस्त्यासाठी आश्वासनं दिलेलं आहे, पण कोणत्याच राजकीय पुढाऱ्याने व किंवा ग्रामपंचायतने यांच्याकडे लक्ष दिलेले नाही, फक्त आश्वासन दिलेलं आहे. तर मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो की या लोकांचा प्रश्न हा रस्त्याचा आपण ताबडतोब सॉल्व्ह करण्यात यावा, अन्यथा हे लोक येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला मतदानावर बहिष्कार करणार आहेत व तसेच तहसील समोर उपोषणाला या ठिकाणी बसणार आहेत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.